मुख्यमंत्री आजचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सही सहीचं प्रमाणपत्र ठीक आहे अधिकाऱ्यांच्या सहीचं प्रमाणपत्र नाही अध्यक्ष हे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं प्रमाणपत्र आहे मी मी अंतिम देतो देतो चर्चा करण्यासाठी अध्यक्ष मोदय दोन हजार सतराला ला मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शेतकऱ्यासाठी कर्जमाफीची छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना आणली होती आणि ती योजना आणल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात दोन अठरा ऑक्टोंबर दोन हजार सतराला धनतेरेसच्या दिवशी अध्यक्ष मोदय धनतेरेजच्या दिवशी एका दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात ही योजना लाँच करण्यात आली आणि धनतेरेजच्या दिवशी संपूर्ण शेतकऱ्याला जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये ज्या शेतकऱ्यावर कर्ज आहे ज्या शेतकऱ्यांना कर्ज मुक्त शासनाने केलं अशा शेतकऱ्याला दोन हजार सतराला धनतेरेजच्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयात संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला बोलावण्यात आलं स पत्नी स तसंच आमच्या अकोल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन हजार सतराला शेत शेतकऱ्याला त्या ठिकाणी बोलावण्यात आलं आणि शेतकऱ्याला जिल्हा अधिकारी शेत आणि पालकमंत्र्याच्या हस्ते आपण कर्जमुक्त झाला असे एक प्रमाणपत्र सुद्धा अध्यक्ष मोदी देण्यात आले त्याच्यातले अडगावातले शेतकरी अडगाव तालुका येणारा अकोला जिल्हा येथील राजेश लक्ष्मीराव सोन टक्के योगिता राजे सोन टक्के असे सहपत्नी तत्कालीन पालकमंत्री जिल्हाधिकाऱ्यांनी अध्यक्ष मोदय हे त्यांना प्रमाणपत्र दिले की आपण कर्जमुक्त झाला आणि त्या प्रमाणपत्रावर तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची सही आहे त्याच्यावर मुख्यमंत्र्यांची सही असलेले प्रमाणपत्र सर अध्यक्ष मोदय माझ्या समोर आहे आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की कर्जमाफीचे प्रमाणपत्र ज्या शेतकऱ्याला कर्जमाफीचे प्रमाणपत्र दिले पण अद्यापर्यंत त्या शेतकऱ्याला कर्ज माफी मिळाली नाही अध्यक्ष महोदय प्रमोद नारायण ताटे अडगाव येणारा तालुका अकोला जिल्हा या शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय तत्कालीन त्यावेळेसचे मुख्यमंत्री आजचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सहीचं प्रमाणपत्र हे काही अध्यक्ष महोदय जिल्हाधिकाऱ्याच्या सहीचं प्रमाणपत्र नाही अध्यक्ष महोदय हे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं प्रमाणपत्र आहे आणि त्या प्रमाणपत्रावर अध्यक्ष मोदय लिहिलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना अंतर्गत राज्य सरकार प्रमाणित करते की खालील दर्शवल्या प्राण्याने आपली थकबाकी कर्ज रक्कम माफ करण्यात येतात अध्यक्ष मोदय मुख्यमंत्री मुख्यमंत्री सहीचं प्रमाणपत्र आहे त्याच्यावर आपल्या देशाचे पालकमंत्री देशाचे प्रधानमंत्री यांचा फोटो आहे मुख्यमंत्र्याचा फोटो आहे आणि हे प्रमाणपत्र असं या शेतकऱ्याला दिलेलं आहे असे शेतकरी अध्यक्ष मोदय अकोला जिल्ह्यातले तेरा हजार शेतकरी आहेत जे शेतकरी कर्जमाफी त्यांना मिळाली त्यांना मुख्यमंत्र्याचे प्रमाणपत्राचं मुख्यमंत्र्याच्या सहीचं प्रमाणपत्र सुद्धा अध्यक्ष महोदय मिळालं अकोल्या जिल्ह्यातले असे तेरा हजार शेतकरी असे आहेत अध्यक्ष महोदय ज्या शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्याच्या सहीचं प्रमाणपत्र जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आलं अध्यक्ष महोदय त्या शेतकऱ्यांना बोलावलं कधी धनतेरच्या दिवशी सपत्नी म्हणजे सपत्नी शेतकऱ्याला प्रमाणपत्र त्या ठिकाणी दिले ते प्रमाणपत्र संपूर्ण जिल्ह्यातले प्रमाणपत्र माझ्यासमोर उपस्थित आहे हे प्रमाणपत्र जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांनी त्या शेतकऱ्याला दिले कमीत कमी जे प्रमाणपत्र ज्या शेतकऱ्याला दिले त्यांना तर कर्जमाफी व्हायला पाहिजे त्यांना तर कर्जमाफीचे प्रमाणपत्र दिल्यावर तुम्ही त्यांना नीलचे दाखले मिळाले पाहिजेत परंतु अद्यापर्यंत त्या शेतकऱ्यांना अध्यक्ष मोदय हो नीलचे दाखले मिळत नाहीत अकोल्या जिल्ह्यामध्ये तेरा हजार शेतकरी असे आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रात अध्यक्ष मोदय सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्ज माफी पासून वंचित आहे दोन हजार सतराची घोषणा आहे हो अध्यक्ष महोदय आणि हे शेतकरी उपमुख्यमंत्री साहेब दादा हे शेतकरी संपूर्ण सत्तर टक्के शेतकरी आमच्या विदर्भातले आहेत आणि आमचे मुख्यमंत्री महोदय विदर्भातले आहेत विदर्भातले मुख्यमंत्री झाले आम्हाला आनंद झाला परंतु मुख्यमंत्री महोदयांना मी या माध्यमातून विनंती करतो कि संबंधित सहकार व विभागाकडून शासनाकडे दरवर्षी पैशाची मागणी होते आणि या यंदाच्या पुरवणी मागणीत म्हणा का येणाऱ्या बजेटमध्ये म्हणा ह्या शेतकऱ्यांची रक्कम देण्यात यावी एवढीच मी अध्यक्ष महोदय आपणास विनंती करतो दुसऱ्या अध्यक्ष महोदय काल मुख्यमंत्री महोदयांनी शेतकऱ्याच्या सोलर पंपासाठी सभागृहामध्ये विषय आणला आणि जवळपास त्यांनी सांगितलं की मागेल त्या शेतकऱ्याला आम्ही सोलर देऊ परंतु असे अनेक शेतकरी आहेत अध्यक्ष मोदी की त्यांना सोलर नाही त्यांना विद्युत जोडणी पाहिजे कारण की अकोल्या जिल्ह्यामध्ये जवळपास एकवीस दोन हजार एकवीसपासून बाराशे शेतकऱ्यांनी विद्युत जोडणीसाठी पैसे भरलेले आहेत अध्यक्ष महोदय दोन हजार एकवीस पासून बाराशे शेतकऱ्यांनी त्या शेतकऱ्यांना पैसे बी मरत मिळ परत मिळाले नाहीत त्यांना विद्युत जोडणी सुद्धा अद्यापर्यंत मिळाली नाही अध्यक्ष महोदय योजना कधी आणली दोन महिने झाले सोलरची योजना आणली परंतु ज्या शेतकऱ्यांनी सुरुवातीला पैसे भरलेले आहेत त्या शेतकऱ्याला विद्युत जोडणी देण्यात यावी पण मागेल त्या शेतकऱ्याला तुम्ही सोलर द्या जे शेतकरी विद्युत जोडणी मागत असेल त्या शेतकऱ्यांना विद्युत जोडणी द्या म्हणजे दोन्ही योजना मान्य मुख्यमंत्र्यांना मी आपल्या माध्यमातून विनंती करतो की विद्युत जोडणीसुद्धा चालू ठेवण्यात यावी आणि सोलरसुद्धा चालू चालू ठेवण्यात यावं अध्यक्ष महोदय पाणी बाबतीत मी तुम्हाला सांगू इच्छितो पाणी जमिनी जमिनीखालचा अध्यक्ष महोदय भ्रष्टाचार कधी दिसत नाही कारण की मी तुम्हाला आमच्या माझ्या मतदारसंघामध्ये एक आदिवासी भागामध्ये चौदा खेळी पाणीपुरवठा योजना आहे आलेगाव नवेगाव ती योजना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मंजूर झाली होती त्याचं काम दोन हजार सहाला दादा पूर्ण झालं होतं दोन हजार सहाला ती योजना पूर्ण झाली परंतु दोन हजार आतापर्यंत त्या योजनेमधून एक लिटरही पाणी त्या भागातील लोकांना मिळालं नाही म्हणजे दो अठ्ठ्याण्णवला योजना चालू झाली प्रशासकीय मान्यता अठ्ठ्याण्णवला मिळाली दोन हजार सहाला योजना पूर्ण झाली आणि दोन हजार एकोणीसला असं दाखवलं की ती योजना हस्तांतरण केली आणि दोन हजार तेवीसला त्या योजनेवर पुन्हा दहा कोटीचा निधी खर्च करण्यात आला ज्या योजनेतून आदरणीय उपमुख्यमंत्री मध्ये ज्या योजनेमध्ये दहा कोटी रुपयाची योजना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला पूर्ण झाली त्या योजनेतून आतापर्यंत एक लिटरही पाणी कोणाला मिळालं नाही ना गावला आणि त्या योजनेवर दहा कोटीची तरतूद दुरुस्तीची तरतूद करण्यात आली दोन हजार तेवीसला आणि दुरुस्ती सुद्धा पूर्ण झाली दुरुस्ती झाली योजनाही झाली आणि अठ्ठ्याण्णव पासून आजपर्यंत त्या भागातील आदिवासी भागातील लोकांना एक लिटर एका गावात एक थेंब पाणी मिळाला नाही म्हणून अशा या ज्या पाणी पुरवठ्याच्या योजना या पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या बाबतीत आपल्याला प्राधान्यानं लक्ष द्यावं लागेल कारण की जमिनी खालचा घोटाळा दिसत नाही अठ्ठ्याण्णवमध्ये योजने झाली पूर्ण अठ्ठ्याण्णवमध्ये योजना प्रशासकीय मान्यता अठ्ठ्याण्णवला ला निघाली दोन हजार तीनला ती सहाला योजना पूर्ण झाली आणि आज दोन हजार चोवीस लागलं पंचवीस लागते अजूनसुद्धा त्या भागातील लोकांना पाण्याचा थेंब मिळाला नाही या सोबत योजनेची आपल्यामार्फत चौकशी नेमण्यात यावी एवढीच मी आपल्याला विनंती करतो आणि शेतकऱ्यांना दादा आपण लवकरात लवकर आमच्या विदर्भातल्या शेतकऱ्यांना जे छत्रपती शिवाजी महाराज योजनेपासून वंचित आहेत त्या शेतकऱ्यांना ताबडतोब लाभ देण्यात यावा ही विनंती करतो जय हिंद जय